मिरज तहसीलदार कार्यालय येथे पेन्शन योजनेच्या हयातीचा दाखल्यासाठी गेलेल्या वृद्ध महिलेचा मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे सखुबाई बनसोडे वैभक्षत्र राहणार किल्लाबाग मिरज असं वृद्ध महिलेचं नाव आहे संजय गांधी शाखा मिरज तहसीलदार कार्यालय समोर त्या आल्या असताना अचानक खाली पडल्या यावेळी नागरिकांनी रिक्षातून खासगी रुग्णालयात उपचारासाठी नेलं असं त्यांना डॉक्टरांनी मृत घोषित केलं ही घटना समजल्यानंतर शिवसेना उद्धवबासाहेब गटाच्या पदाधिकारी शाकीरा जमादार तसेच पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे यांनी संताप व्यक्त करत आंदोलनाचा इशारा दिला वृद्धांना पेन्शन सुरू राहावी यासाठी हयातीचे दाखले द्यावे लागतात शासनाच्या कागदपत्रांचा हा खेळ मात्र वृद्धांचा जीव घेत आहे या वृद्धांच्या मृत्यूला जबाबदार कोण असा प्रश्न करत रि पीपल सरी पब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे खूपही बनसोळी आज इथं पन्नास साठ वर्षाची महिला इथं आणि हयातीचा दाखले न्यायला अचानकच तिला झटका आला आणि मा जाग्यावर असं जुलैमध्ये म्हात्री म्हातारी माणसाला व सगळं असं वयस्की माणसाला ही काय ना व्यवस्था नाही सरकारनं काहीतरी व्यवस्था करायला पाहिजे मी महेंद्र गाडे जिल्हा अध्यक्ष पीपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली आज तहसीलदार ऑफिस मिरज कार्यालय येथे सक्कूबाई बनसोडे वयवर्ष एक्क्याऐंशी राहणार किल्लाबाग ही वृद्ध महिला पेन्शनसाठी तिचा दाखला देण्यात तहसीलदारांना आले असता तिचा या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झालेला आहे खरं तर शासनानं वयोवृद्ध महिलेसाठी अनेक योजना लागू केलेल्या आहेत परंतु चौऱ्याऐंशीच्या चा वयाच्या महिलेला या ठिकाणी इथे येऊन हेलपाटे माराव्या लागत असतील तरी शर्मेजी बाबा आहे अशा कुचकामी शासन नालायकाला चांगला धडा शिपवण्यासाठी आम्ही पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं इथं आम्ही आंदोलन करणार तर आहोतच परंतु या महिलेचा जीव गेला याला जबाबदार कोण मी तहसीलदार मॅडमला सांगू इच्छितो जे जे संबंधित अधिकारी त्यांच्यावर खऱ्या अर्थानं जी इथं महिला मरून पावलेली आहे मनुष्यवधाचा दा गुन्हा दाखल आमच्या जा पार्टीच्या होती आम्ही मागणी करणार आहे आणि जर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही तहसीलदार कार्यालयासमोर मॅडम यांच्यासमोर बोंबाबोम आंदोलन करणार असा आम्ही इशारा देतो